नमस्कार आणि मी सारिका, छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज सारिका लाईफस्टाईलला ज्या मी नवीन बॅग्स दाखवल्या त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. सगळ्याच प्री बुकिंग चालू झालेलं आहे, कारण जेवढे पीस होते ते संपूर्ण दहा मिनिटात संपले आणि आता ज्यांना पाहिजे आहेत त्यांना त्यांनी पैसे पे केलेले आहेत, त्यांना आठ दिवस थांबावं लागेल. आपले आपले कलर सांगा. अजून त्याच्यात नवीनच्या नवीन ॲड करते मी, त्यातल्या घेतल्या त्याच रेंजमधल्या त्याच दरातल्या, त्या तुम्हाला आवडल्या त्या घेतल्यात तरी चालेल आणि ह्याचाही तुम्हाला अजून दाखवेल. तर मी गेली चार पाच दिवस तुम्हाला म्हणते की मी तुमच्यासाठी नवीन काहीतरी तयार करत आहे. छोटा पॅकेट बडा धमाका. डबी केवढूशी आहे बघा, वीस ग्रॅमची फक्त द डबी आहे, पण ह्याची जर तुम्ही वापर केला, ह्याचा जर तुम्ही काय होतंय आपल्या चेहऱ्यावर बदल हे जर पाहिलं तुम्ही तर तुम्ही खुश झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची स्किन तुम्हाला thank you बोलल्याशिवाय राहणार नाही, तुमचा आरसा तुम्हाला thank you बोलल्याशिवाय राहणार नाही आणि वर शेजारी पाजारी सगळेजण तुम्हाला काही ना काहीतरी म्हणतीलच. एवढा सुंदर या छोटीशा डबीत खजाना आहे. काय आहे या डबीमध्ये खजाना हे जर बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तर या डबीमध्ये खजाना आहे तो आहे ब्युटी प्रोडक्ट्सचा. आणि काय आहे तर तुम्ही सध्या गुगलवर जा, कुठेही जा, धमाका लावलेला आहे. ती क्रीम आहे ॲवोका ॲवोकॅडो क्रीम. तर या क्रीमला मॅजिक क्रीम असं नाव आपण दिलेलं आहे. तर एवढं मोठं नाव प्रत्येक स्त्रियांना घ्यायला जमत नाही, म्हणून याला फक्त नाव दिलेलं आहे मॅजिक क्रीम. फक्त वीस ग्रॅमची ही डबी येते. तयार करायला त्याला खूप कष्ट पण आहेत आणि खूप सारा त्याचा रेट पण आहे. तर मी एवढीशी डबी फक्त तयार केलेली आहे आणि त्यासाठी वीस ग्रॅममध्ये आपल्याला ही विक्रीसाठी तुमच्या समोर आणलेली आहे. काय आहे ही क्रीम? तर ही क्रीम आहे आपल्यासाठी एक वरदान. प तुम्ही दहा वर्षाच्या तेरा वर्षाच्या पुढं कुठलाही मुलगा मुलगी आणि सगळे जेंट्स लेडीज हे स्किन हे क्रीम वापरू शकतात. क्रीममध्ये या जे जे आहे याची माहिती मी तुम्हाला पुढं देते की यामध्ये प्रत्येक प्रकारचे जे ऑइल्स आहेत, व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन सी आहे आणि जे आपल्या त्वचेसाठी टाईटनिंग ब्राईटनिंग करण्यासाठी गरजेचं असतं असे सगळे होममेड ह्याच्यामध्ये आहे. क्रीम घरात तयार केलेली होममेड आहे. शंभर टक्के ही क्रीम आयुर्वेदिक आहे, बिना पॅराबिन फ्री आहे, सल्फेट फ्री आहे, यामध्ये काहीसुद्धा नाही. क्रीम वापरायची कशी आहे तर क्रीम ही आपल्याला नाईटला वापरायची आहे. तुम्ही जर दोन तीन दिवस आपल्या तुमच्या रिंकल क्रीम किंवा डा अंडर आय सर्कल क्रीम या चालू असतील तर एक आठवडा या क्रीम बंद करा आणि फक्त ही क्रीम वापरा आणि मग परत तुमच्या क्रीम तुम्ही चालू करा आणि फरक मला याच व्हिडिओच्या खाली येऊन कमेंट करायच्या. हजार टक्के मी तुम्हाला सांगते की हा तीन दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर ग्लो माघारी आणतो, तुमचं टॅनिंग रिमूव्ह करतो, तुमची स्किन टाईट आणि ब्राईट बनते. तर ही क्रीम अतिशय घट्ट स्वरूपात येते, या कलरची ही क्रीम असते, ही अतिशय घट्ट स्वरूपात येते. तर यातल्या सुद्धा मी दोन ठेवणार आहे. ही संपूर्णपणे ओरिजिनल आहे की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मी किमतीतही कॉम्प्रोमाइज करू शकत नाही आणि रिझल्टमध्ये सुद्धा करू शकत नाही. चोख माल आहे एकदम हा. यामध्ये आपण थोड्याशा कमी किमतीची सुद्धा काढणार आहोत, अवकाश आहे त्या गोष्टीला अजून. तर एक मला महिना दोन महिने जातील पुन्हा क्रीम तयार करायला, तर ती पण आत्ता सध्याला उपलब्ध आहे. ही जी क्रीम आहे ही तुम्हाला जिथं फक्त होममेड क्रीम तयार होतात, माझ्यासारख्या घरगुतीमध्ये जे लोक क्रीम तयार करतात त्यांच्याकडेच तुम्हाला ही ओरिजिनल क्रीम मिळू शकते. तर क्रीमचा कलर असा आहे, वापरायचा आहे कधी तर फक्त रात्री, रात्री झोपताना आपल्या कोणत्याही फेसवॉशनं एकदम चेहरा स्वच्छ धुवा. आपल्या चेहऱ्याला किती लागेल एवढी, साधारण एवढी क्रीम ही बास होते आणि ती क्रीम घेऊन आपल्या चेहऱ्यावर मस्तपैकी मसाज करा. क्रीम एवढी पण ही इथं दाखवतोय, क्रीम एवढी पण ही अशी हे नाहीये की ती चटकन तुमच्या शरीरामध्ये मुरून जाईल, तर अशी थोडीशी घट्ट अशी क्रीम आहे, हेवी आहे, लावल्यासारखी जाणवती, म्हणूनच रात्री लावायची. दिवसा लावली तरी काही हरकत नाहीये, पण ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे ऑइल असल्यामुळं ह्याला स्वेटिंग येऊ शकतं, म्हणून ही क्रीम दिवसा लावू नका, तर फक्त रात्री ही क्रीम तुम्ही वापरा. तीन सकाळी उठल्यावर गार पाण्यानं चेहरा धुवा आणि काय तुमचा चेहरा तुम्हाला पहिल्याच दिवशी म्हणतोय हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर फक्त रात्री वापरायची आहे. तुम्हाला रिंकल असतील तर रिंकलसाठी तुम्ही मसाज करा, तुम्हाला अंडर आय सर्कल असतील तर त्यासाठी करा. संपूर्ण चेहऱ्याला मसाज करा. रे चेहऱ्याचा रंग हा तीन दिवसामध्ये खुलतो आणि ग्लोईंग होतो, त्याच्यावर एक प्रकारची शाईन येते, त्याच्यावर एक प्रकारचा मस्तपैकी ग्लो येतो. तर नाईटलाच वापरायचे आहे, स्वच्छ तोंड धुवून नंतरच वापरायचे आहे. शेवटचा राहिलेला हात तुम्ही थोडासा गळ्यापाशी मानेपाशी लावला तरी चालेल. आता सगळ्या सगळ्यावर रामबाण औषध आहे ही क्रीम. क्रीम आहे महाग, मी परवापासूनच तुम्हाला सांगत होते की अतिशय मार्केटमध्ये हे आता महाग चालू झालेली आहे, कारण त्याचे रिझल्टच तसे आहेत.
जे कुणी ही क्रीम घ्यायला इच्छुक असतील, अगदी पंच म्हणजे अर्धा किलोच मी तयार केलेली आहे, त्यामुळं आत्ता बुकिंग चालू झालं तर आठ नऊपर्यंत ह्याचं सुद्धा बुकिंग सगळं संपून जाईल आणि तुम्हाला थोडे दिवस थांबावं लागेल की परतची. दोन आयटममध्ये मी ही क्रीम ठेवणार आहे, जी मार्केटमध्ये थोडीशी स्वस्त दरामध्ये मिळती तीही मी तयार करणार आहे आणि ही ज्यांना अगदी ओरिजिनल हवी आहे त्यांच्यासाठी ही राहणार आहे. तीन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये तुमच्या चेहऱ्यामध्ये गॅप देऊ नका, तिसऱ्या दिवशी तुम्हाला रिझल्ट जाणवेल की तुमच्या चेहऱ्याचा टोन संपूर्णपणे बदलला आहे. तुम्ही जर उठल्यावर चेहऱ्याला हात लावलात तर बेबी सॉफ्ट तुमची स्किन झालेली आहे. बघा लाईट आली, असं चालू असतं आमच्या इथं. तर या प्रकारे तुम्हाला जाणवेल अशी ही क्रीम आहे. बघा ही ह्याच्यात मुरली आहे माझ्या ह्याच्यात, तरीसुद्धा त्याला इकडं ह्या तुमच्या लिपस्टिक आहे तिकडे काही दिसणार नाही, पण या इतकी सुंदर ही क्रीम आहे. तर चला आता क्रीमवर येऊया आपण. परत एकदा ह्याचं तुम्हाला सांगते, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या गायब गायब करतं, चेहऱ्यावर जर काही स्पॉट असतील ते जातात, आपले जर अंडर आय ब्लॅक असतील तर ते जातात, कुणाचा माउथ एरिया फक्त ब्लॅक असतो, कुणाचं कपाळ ब्लॅक असतं, कुणाचा टी झोन ब्लॅक असतो, तर या सगळ्याला तुमची स्किन ही एकदम परफेक्ट बनवणार. जो तुमच्या चेहऱ्यावर अनइव्हनपणा आहे तो पूर्णपणे जाणार, तुमच्या रिंकल या रिम्यूव्ह होणार ह्याच्यामुळं. तर तुम्ही कुणीही जेंट्स, लेडीज, मुलगा मुलगी हे क्रीम वापरू शकतात. क्रीम छोट्याशा प्रमाणात घेऊन जास्ती वेळ मसाज द्या चेहऱ्याला झोपताना. स्वच्छ चेहरा किंवा मेकअप असेल तर काढल्याशिवाय क्रीमची मसाज करू नका, नाहीतर काही फायदा होणार नाही. पण तीन ते चार दिवसात रिझल्ट सांगायला यायला मला विसरू नका. तर आता तुम्हाला याची किंमत जर हवी असेल तर तुम्हाला कुठं यावं लागेल, किंमत ह्याची जास्त आहे तर तुम्हाला इथं नाही मिळणार ह्याची किंमत. तर किंमत आपल्यावरती दिलेल्या नंबरवरती या आणि विचारा की ताई मॅजिक क्रीमची किंमत काय आहे. मस्तपैकी असा पिस्ता ग्रीन कलर त्याचा आहे आणि खूप घट्ट आहे. हीच डबी मिळणार आहे तुम्हाला, ना मोठी ना छोटी. वीस ग्रॅम बघा तुम्ही कुठं डबी असती, त्याच प्रकारच्या वीस ग्रॅमच्या डबीमध्येच तुम्हाला ही मिळणार आहे. तर आपल्यावरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही याचं बुकिंग करू शकता. कारण मी दोन तीन दिवस तुम्हाला सांगते मी तुमच्यासाठी क्रीम आणते क्रीम आणते आणि आत्ता व्हॉट्सअप खोलल्यावर बॅग तर सगळ्या संपल्या संपल्या, पण सगळ्यांचे आहे ताई नक्की सांग ना तू काय आणणार आहेस ते आम्हाला, म्हणजे आम्हाला पैसे टाकून ठेवायला आणि म्हणजे आम्हाला हे करायला. म्हटलं चला चारच्या चहाबरोबर एक व्हिडिओ तुमच्यासाठी असावा म्हणून टाके टाकला तुमच्यासाठी व्हिडिओ. तर ही मॅजिक क्रीम काय किमतीची आहे हे विचारण्यासाठी मला वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.